वडेट्टीवारांना आमचा दम बघायचा आहे का? बघितला तर शौचालयाची जागा सापडणार नाही, मनोज जरांगे संतापले. मनोज जरांगे यांच्या शब्दात दम राहिलेला नाही असं वक्तव्य करणाऱ्या विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यावर जोरदार टीका केलेली आहे जरांगे यांनी. तू काय एका जातीचा विरोधी पक्षनेता नाही, नीट बोलायला पाहिजे, नाही तर परत म्हणतो एकेरी बोलतो म्हणून. आमचा दम कशाला बघतो, आमचा दम बघायला गेला तर तुला शौचालयाला देखील जागा सापडणार नाही असं मनोज जरांगे म्हणालेले आहेत. पुढे बोलताना मनोज जरांगे म्हणाले की मला तुम्ही दम शिकवू नका, तुमचं बघा यावेळी कुठे टेकतं, या धोरणाला लागा. राहुल गांधींनी मराठ्यांच्या नादी लागायला तुम्हाला सांगितलं आहे का? मराठा समाजावर टीका कर असं राहुल गांधी म्हणाले आहेत का? तुम्ही विरोधी पक्षनेते आहात की कोण आहे? तुमच्यात स्वतःच्या घराचे पद नाही, विरोधी पक्षनेते पद कोण जनतेचं पद आहे. तुला दम काढायचा कोणी सांगितलं? तू काय आमचं दम बघणार? मुंबईत पाहिलं नाही का? तुला शौचालयाला देखील जाता येणार नाही. राहुल गांधी असले तरी कशासाठी निवडतात? पक्ष कसं वाढवता येईल हे धोरण बघ. इकडे मराठ्यांच्या आंदोलनात कशाला बोलत आहे असं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे.
तुला पाया जोडून हाताला हसा लागेल एखादी बार. ते नसतेत का केळाचे सालपटे खाणारे, तसं तुला टंगडे जोडून हसा लागणारे काही दिवसांनी. तुला परीक्षा ढकला म्हणलोच नाहीत आम्ही, त्यासाठी तुला म्हणतो टायमाला गोळ्या घे जाय. तुला गोळ्या संपल्या तो आहे माझी, याला गोळ्या द्या रे टायमाला. नाशिककरांनी तरी कमीत कमी याला गोळ्याचा खर्च उचलायचे. एकदा म्हणलो नाही आम्ही परीक्षा पुढं ढकला म्हणून. परीक्षा ठेवा पण त्यांना सहकार्य करा हे सांगितलं आहे. अडचण येता कामा नये एकाही विद्यार्थ्यांना, शांततेत आंदोलन झालं पाहिजे. आणि नेमकं निवडणूक ढकला म्हणलो म्हणा मी, आणि तू निवडणूकच ढकलू नका म्हणतोय. तो ऐकण्यात फरक झाला आहे, तो आऊट झाला, तू तो आऊट झाला. आणि नेता तूच होय, मला नाही व्हायचं, तूच होय म्हणजे मध्ये जायला सोपं जातं. कांदे शिल्लक राहिले सडलेले कांदे की तुला खायला होते ती, तू त्याच कामाचा आहे. काय सगळ्यात मोठी घाण डाग लागला यार ही ओबीसी बांधवाला, दलिंदर सगळ्या दुनियाचं.
दादा, जरांगे पाटलांच्या शब्दात दम राहिलेला नाही, जे दिले त्यात समाधान मानावा. विजय वडेट्टीवारांनी जरांगे पाटील यांना सल्ला दिला आहे. त्याचबरोबर जरांगे पाटलांच्या भाषेमध्ये आता गरमी दिसते, गर्व दिसतो वडेट्टीवार.
मग आता दम तुम्ही नका शिकू म्हणा मला, तुमचं बघा धोरण कसं टेकत ह्या बाहेर कुठं त्याचं त्या धोरणाला लागा. मराठ्याच्या नादात लागा सांगितलं का राहुल गांधींनी तुम्हाला मराठ्यावर टीका कर म्हणून? विरोधी पक्ष नेता आहे का कोणी? तो घराचं पद आहे का ते स्वतःचे? जनतेचं पद आहे ते विरोधी पक्ष नेता सगळ्यांसाठी असतं. दम काढायचे कोणी सांगितलं तुला? तू काय दम बघतो आमचे? तू मुंबईत नाही बघितले का? तुला हागायला जाता आलं ना, इकून तिकडे जाता आलं नसं. हे असले राहुल गांधी साहेब हे असले कशाला निवडीत येत का नाही? तू तर पुढचं बघ ना, ते कसं वाढीत येईन त्याचं धोरण बघ ना. इकडं आंदोलन काय बोलतो मराठ्याचे? तू काय एका जातीचा विरोधी पक्ष नेता आहे का?
परत म्हणते तर एकेरी बोलतो, नीट बोलायला की नीट बोला ना. आमचा दम काय बघतो, आमचा दम बघायला गेलं तर तुला हागायला जागा नाही सापडायची.
Bureau report, S B N Marathi, Jalna.